श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया डॉक्टर sangeeta godbole यांचा ललितबंध. विषय आहे sobat.
सकाळी दहा साडेदहाची वेळ. पोस्टाच्या गल्लीतली एक शाळा, बालवाडीचे वर्ग सुटलेत. अडीच फुटी पिल्लं हसत खेळत बाहेर पडतायत. येताना आईनं छान तेल लावून भांग पाडल्याची चिन्हही आता शोधूनही सापडायची नाहीत. इनशर्ट केलेले शर्ट अर्धवट बाहेर, गळ्यात अडकवलेली वॉटर बॉटल समोरून आणि त्यांच्याच अर्ध्या उंचीचं पाठीवरचं दप्तर. ओझं असलं तरी सोयर सुतक नाही. रिक्षाच्या दिशेनं चालली आहेत एकमेकांच्या मागे, पुढच्याचे दप्तर पकडून. मेंढरं हाकल्यासारखा रिक्षावाला अधूनमधून हटकतोय त्यांना बाजूनं चाला म्हणून. रस्त्याच्या पलीकडच्या चकचकीत फोर व्हीलरमध्ये एक तेवढंच पिल्लू ड्रायव्हरबरोबर एकटंच बसलंय. खिडकीच्या काचा खाली करून बघतंय त्या रांगेकडं अगदी हिरमुसल्या चेहऱ्यानं. त्यालाही खरं तर सामील व्हायचंय त्यांच्यात. माणसाला हवी असते sobat, साथ, संगत. एकट्याला नाही जगता येत. मग ती कोणाची का असेना, माणसांची, सुरांची, तालाची, आवाजाची, शांततेची आणि कधीकधी एकांताची. आणि जोडीदाराची तर हवीच हवी. समोरच्या आजी काही दिवसांपूर्वी गेल्या, अचानकच, काहीही पूर्वसूचना न देता. अचानक एक्झिट. ना कसली सारवासारव, ना बोलणी, ना अश्रू, ना गहिवरलेले आवाज. क्षणात बसल्या बसल्या जीव गेला. आजोबांना कळायला, मेंदूत शिरायला काही काळ जावा लागला. ती गेलीये हेच मुळी मेंदू मान्य करत नव्हता आणि मेंदूना कळलं तेव्हा त्याची जागा मनानं घेतली होती. शेवटी sobat होती हो पन्नास वर्षांची. वीस बावीसाव्या वर्षी लग्न होऊन आजी आजोबांच्या आयुष्यात आली. सासूरवास, खस्ता, काही कडूगोड आठवणी, मुलांचे जन्म, सुनांची आगमनं, नातवंडांचे गळ्यातले हात आणि आजोबांची साथ. सगळं एका क्षणात मिटवून पटकन बाय बाय केलं जगाला. म्हटलं तर फार सुखाचं मरण. जाणारं जातं हो, पण मागल्याच्या पदरात एकटेपणाचं दुःख टाकून. जड जातं ते त्याला. कितीही म्हटलं तरी दुसऱ्याच्या संसारात घुसून राहिल्याची भावना मुलं आपली असली तरीही. क्षणात दहा वर्षानं म्हातारं करून गेले आजी आजोबांना. खाली पोचवायला गेले सारे. आजोबा एकटेच खुर्चीत. डोळ्यात अश्रू नाहीत, फक्त एकाकीपणाचं डोळाभर दुःख. बाकी सगळे निरोपाच्या घाईत. ना सांत्वन ना शब्द. पलीकडे चार पाच वर्षाची नात मुसमुसत एकटीच उभी. ती धावत धावत आजोबांच्या मांडीवर जाऊन बसली. आपले चिमुकले हात आजोबांच्या गळ्यात घालून म्हणाली, आजोबा मी आहे ना.
फक्त एक स्पर्श आणि आजोबांचे बांध सुटले. त्या चिमण्या जीवानं आजोबांच्या सोबतीचा प्रश्न चुटकीसरशी सोडवला होता. आजीच्या जाण्याचं दुःख आजोबा पचवत होते नातीच्या सोबतीनं.
सोबत डॉक्टर संगीता गोडबोले यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.